येथील भारतीय जनता पार्टी मालेगाव जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन करण्यात आले राष्ट्रवादी काँग्रेस सह शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाडे यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे छायाचित्र फाडल्याच्या निषेधार्थ राज्यभर भाजपातर्फे निषेध व्यक्त करण्यात आला त्याच अनुषंगाने देवा पाटील मालेगाव बाह्य विधानसभा प्रमुख तथा भाजपा शहर अध्यक्ष यांच्या नेतृत्वात तसेच ज्येष्ठ पदाधिकारी दादा शेवाडे हरिप्रसाद गुप्ता दादा जाधव नंदू तात्या सोयगावकर युआर अण्णा पाटील यांच्या मार्गदर्शनाने मोसंपूल येथील महात्मा गांधी पुतळा येथे जितेंद्र आवाड यांच्या प्रतिभेत मारो आंदोलन करत निषेध व्यक्त करण्यात आला नेहमीच बेताल वक्तव्य करून किंवा आपल्या घरड्या कृतीतून आपल्या मनोरुग्ण असल्याचा निर्वाळा जितेंद्र आवाड करत देत असतात मागील काही दिवसांपूर्वी प्रभू देखील आक्षेपार्ह वक्तव्य आव्हाड यांनी केले होते आणि आता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे छायाचित्र फाळण्याचे कृत्य करणाऱ्या आव्हाडांचा तीव्र शब्दात निषेध करत असून त्यांना यापुढे मालेगाव शहरात पाय ठेवू देणार नसल्याचे यावेळी देवा पाटील तुषारदादा शिवाडे दादा, दादा जाधव हरिप्रसाद गुप्ता यांनी आपल्या आंदोलनात्मक भाषणात म्हटले आव्हाड्यांच्या प्रतिमेत जोडे मारून त्यांच्या प्रतिमेचे दहन देखील या ठिकाणी करण्यात आले तसेच निषेधाच्या घोषणा यावेळी मोठ्या प्रमाणात देण्यात आल्या यावेळी युआर अण्णा पाटील नंदू सोयगावकर विवेक वारुडे दीपक पवार वैद्य सुधीर जाधव शिवाजी कराडे शरद पान पाटील काकाजी पवार राजेश वाजपेयी प्रतीक्षा भोसले कल्पना पाटील दीता पठाडे मनोहर अहिरे आप्पा कुलते नूर शेख निंबा अहिरे निलेश सोनवणे मोहन कांबळे संदीप मोरे सुरेश काळे अजय देवरे महेश वाघ आदी उपस्थित होते टी टीव्ही प्रतिनिधी गणेश शिंदे मालेगाव जिल्हा परमपूज्य महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर आज भाजपाच्या वतीने हे निषेध आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे कालच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्रजी आव्हाड यांनी रायगड येथे मनुस्मृतींच्या ज्या प्रती जाळल्या त्या जाळताना त्यांच्याकडे एक अक्षम चूक झाली आपल्या भारत देशाचे सुपुत्र आणि भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचीसुद्धा त्यांनी त्या ठिकाणी प्रतिमा त्यांनी फाडली आणि अतिशय संतापाची लाट अख्ख्या पूर्ण भारतात तर भारतामध्ये निर्माण झाली त्याचा निषेध म्हणून संपूर्ण आज महाराष्ट्र राज्यामध्ये आणि भारतामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने जोडोमार आंदोलन आणि जितेंद्र आव्हाडांचा निषेध म्हणून या ठिकाणी याद हा कार्यक्रम करण्यात आलेला आहे आम्ही सर्वजण भाजपचे कार्यकर्ते या ठिकाणी जितेंद्र आव्हाडांचा अतिशय तीव्र शब्दामध्ये धिक्का करत आहोत त्याचे ऋणपुत्याचा पूर्णपणे निंदा करीत आहोत जितेंद्र आव्हाड यांचा जितेंद्र आव्हाड यांचा हा जितेंद्र आव्हाड शरद पवार गटाचा अतिशय बेताल वागणारा बेताल बोलणारा कुठलंही तारतम्य न ठेवून चालणारा असं माणसाचं आम्ही आज निषेध करीत आहोत यांनी सनातन हिंदू धर्माचं जे धर्मग्रंथ आहे मनुस्मृती ते त्यांनी फाळलं फाडत असताना त्याचबरोबर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचंही चित्र फाडलं या बा महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला राष्ट्रधर्म म्हणून संविधान असं दिलेलं आहे त्यांचंही प्रतिमा त्यांनी फाळली त्यामुळे आम्ही या, या सर्व पदाधिकाऱ्यांच्या व सहकाऱ्यांच्या वतीने कडक पण कडक निषेध करतो जितेंद्र आव्हाड यांना आम्ही मालेगावात त्यांना प्रवेश करू देणार नाही असं आम्ही भारतीय जनता पक्षाच्या वतीने ग्वाही देतो आणि परत जितेंद्र आव्हाडचा कडक निषेध करतो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बेल ऐकून दाबायला विसरू नका